नमस्कार मित्रांनो, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, नेहमी तुम्ही पान खायला बाहेर पडता, पण काही लोकांचं शोकही झालेलं आहे, ब्रँड खायचं असतं पान म्हणजे. त्याची काळजी करू नका, ब्रँड आपल्या इथंही मिळतो. त्याचा मी ॲड्रेस तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, एक छोटीशी स्टोरी मी तुमच्या शेअर करणार आहे. हा व्हिडिओ अर्धवट बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इथलं जे पान आहे ना, जमलं तर पूर्ण फॅमिली घेऊन इथे या पान खायला, कारण त्याची खासियत वेगळी आहे. त्यांच्या मुलाकडून आपण ही त्यांची खासियत जाणून घेणार आहे, ते नक्की कोणकोणते पान मिळतात. त्या अगोदर त्यांचे वडील पहिले अभिषेक हॉटेलला काम करायचे आणि आता स्वतः त्यांनी असं पाहू शकता एक सुंदर असं एक चारचाकी गाडीमध्ये एक पानाचं असं नाही का ट्रॉली टाईप रूपांतर केलेलं आहे. हे पाठीमागे चाचा दिसत आहे, त्यांचा मुलगा, आणि इथं हा दुसरा मुलगा. तर आपण चला जाऊया. चाचा का पान असा फेमस पान आहे. त्याचा ॲड्रेस आहे मित्रांनो अभिषेक हॉटेलच्या एक्झॅक्ट समोर, baramati भिगवण रोडला अभिषेक हॉटेलच्या एक्झॅक्ट समोर आहे चाचा का पान. संध्याकाळी किती वाजता तुम्ही चालू करता?
5 वाजता.
5 वाजता चालू होतं. त्या ठिकाणी तुम्ही ऑर्डरही देऊ शकता. पण मी आता एवढं काय बोलत नाही, तर चला आपण त्यांच्या जाऊया मुलाकडं. चला मित्रांनो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव?
अनवर सय्यद.
सर पानाबद्दल तुम्ही काय सांगता? हे चाचा का पान म्हणजे हे कसं युनिक नाव वाटतंय ना, तर याबद्दल तुम्ही काय सांगताल?
याच्या मागे एक लहानशी अशी स्टोरी आहे. चाचा का पान आमचं दुकान जे आहे अगोदर अभिषेक हॉटेलच्या आत होतं. ही लहानशी टपरी होती. आमच्या वडिलांचा या व्यवसायामध्ये एक्सपिरियन्स जवळजवळ 45 वर्षांचा आहे. ह्याच्या अगोदर आमचं दुकान मधुबन हॉटेलच्या आत होतं. त्याच्यानंतर वडिलांनी 25 वर्ष ही अभिषेक हॉटेलमध्ये काढले आणि त्यांना आपण दुकान बनवून मागितलं होतं, पण ते काय प्लॅन सक्सेस नाही झाला, त्यांनी मनाई केली. त्यामुळं मी वडिलांना म्हणलं की आपण टाटा एस गाडी घेऊ आणि त्यामध्ये आपण अशा प्रकारचं एक दुकान बनवू जेणेकरून आपल्याला पुढं अडचण येणार नाही. आणि नंतर आमचं असं ठरलं होतं की ह्याला नाव काय द्यायचं, तर वडिलांशी खूप चर्चा केल्यानंतर आमचा असा निर्णय ठरला की वडिलांना सगळीजणं चाचा चाचा म्हणूनच ओळखतात, तर आपण ह्याला चाचा का पान असं नाव देऊ. तर आम्ही हे नाव सुचवलं, चाचा का पान. तर आमच्याकडं चांगल्या पद्धतीच्या व्हरायटीमध्ये पान आहेत. चॉकलेट पान आमच्या इथं भेटतंय, फ्लेवरमध्ये व्हॅनिला पान भेटतंय. आपण बघू शकता इथं मेनू कार्टमध्ये पण दिलेलं आहे. साधा पान, चटणी पान, साधा फुलचंद, तसेच रिमझिम फुलचंद जे आहे ते पण पान आपल्याकडे भेटते. आणि आपल्याकडं मगई मसाला पान हा भेटत आहे. ह्याची अशी खासियत आहे ह्या पानाची की हा तोंडात टाकल्यानंतर 1 मिनिटाच्या आत हा पान विरघळून जातो. चोथा सुद्धा ह्या पानात आपला राहत नाही.
म्हणजे लहान मुलंही पान खाऊ शकतात.
लहान मुलं ही अगदी 5 वर्षाची मुलं ही पान खाऊ शकतात, कारण ह्या पानामध्ये ना कात आहे ना चुना आहे, अशी कोणतीही गोष्ट नाही. फक्त सोप असते, तुटी फुटी असते, गोड पान आहे, विरघळणारं गिळणारं पान आहे, चांगलं पान आहे. तसंच अजून एक चांगली गोष्ट म्हणजे स्पेशल म्हणजे खासीवाला पान, चाचा स्पेशल.
अजून काय सांगताल?
तर चाचा स्पेशल खासीवाला पान, त्या पानाची खासियत अशी आहे मित्रांनो की त्या पानामध्ये ना आयुर्वेदिक गोष्टी असतात. म्हणजे जसं की ज्येष्ठमध पावडर आहे त्या पानामध्ये, लवंग आहे, अजवाईन आहे, आणि ती पान खास करून खोकल्याकरता आणि सर्दीकरता खूप लाभदायी आहे. तर एकदा नक्कीच विजिट द्या आणि आमच्या पानांना एकदा ट्राय करा. बारामतीमध्ये अभिषेक हॉटेलची जी कमान आहे बाहेरची, तिथं आमचं दुकान संध्याकाळी 5 नंतर लागतं, 5 ते 11:15. आणि सकाळी वैष्णवी डोसा सेंटर जे आहे तिथं सकाळी 7-8 वाजता लागतं, ते 11:15 12च्या आत असतं तिथं पण दुकान. बाकी दुपारी आमची बाकी पेंडिंग जी कामं असतात, पानची कटिंग आहे, दुसरं मटेरियल वगैरे बनवणं आहे, ती कामं आम्ही दुपारच्या वेळेत उरकून घेतो.
बघा मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल, त्यांच्या मुलांनी खूप चांगली छोटीशी स्टोरी सांगितली. या मित्रांनो, तुमची फॅमिली घेऊन अगा पान सगळीच खातात आणि काही लोकांचं पान तर शौकीन असतं, पण जसं त्यांनी सांगितलं सरांनी मगई पान, आणि खरंच मित्रांनो जसं काकांनी मलाही काल दिलं होतं, पण मी ते तोंडात टाकूच तर लगेचच विरघळलं. म्हणजे मला थोडासा शॉक बसला की असं कसं पान राहू शकतं नाही का. पण त्यांनी खरंच तसं त्या पद्धतीने पान बनवलं होतं. जर तुम्हाला हे जर पान खायचं असेल तर तुम्ही वाट बघू नका, चाचा का पान या ठिकाणी या आणि तुम्ही स्वतः पान खावा आणि दुसऱ्यांनाही शेअर करा. मित्रांनो बघा, मी नेहमी व्हिडिओ करत असतो. चला म्हणलं आपण हा चाचा यांचा व्हिडिओ बनवायचा. छोटाशी स्टोरी तुम्हाला सांगितलेली आहे, या तुम्ही आणि पान खाऊन नक्की या पानाचा आनंद घ्या. तर चला मित्रांनो, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you. Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता मी आता पान खातोय. साधा फुलचंद पान आहे, स्पेशल फुलचंद पान आहे.
नाही, स्पेशल फुलचंद.
पण मी सांगण्याचं तात्पर्य काय आहे की हे जे पान आहे तुम्ही ज्या टाईमला बाहेर मागता त्या टाईमला प्लीज हे पान मागू नका, कारण बाहेरचा जो देणारा माणूस आहे तो व्यवस्थित पान तुम्हाला देणार नाही आहे. कदाचित थोडीशी नशा येण्यासारखी पावडर टाकूनही तुम्हाला देतील ती, कदाचित घेऊच नका.
हा, नाही नाही, आहेच.
पण आज हे चाचाचं पान या ठिकाणी आल्यानंतर जरूर हे पान खावा. का खावा? कारण मी खाल्लेलं आहे पान आणि त्यांचं प्रत्येक पान काल मी मगाई पान खाल्लं, आज स्पेशल फुलचंद पान खाल्लं. आता उद्या काकांना अजून एकदा पान खायला यावा. पण ठीक आहे, काकांचं प्रेम खूप सुंदर आहे, बघू शकता. काकांचा स्वभाव खूप चांगला आहे. जरूर मित्रांनो पान खायला या, अशा ठिकाणी पान खायला या जेणेकरून तुम्ही 10 ते 20 लोकांना शेअर करताल. अशा ठिकाणी पान खायला या मित्रांनो. सर, तुम्ही खूप सुंदर माहिती सांगितली. नक्की माझे जे मित्र आहेत, डायनामिक्स परिवार आहे, सर्वांना मी इथं आणीन पान खायला, कारण पान ही स्पेशल आज लोकांची पान खाण्याची एक स्टाईल आहे.
Thank you, thank you.
भरपूर लोक पान खायला लांब कसं दूर जातात. एवढं लांब दूर जाऊ नका मित्रांनो. अभिषेक हॉटेलच्या समोर, एक्झॅक्ट समोर आहे, कमानीच्या शेजारी चाचा का पान आहे. पानापेक्षा जसं पान गोड आहे ना, तसं स्वभाव त्यांचा खूप गोड आहे. तर चला मित्रांनो, धन्यवाद.